नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपली माणदेश न्यूजची टीम आहे मराठा क्रांती मोर्चाचे क्रांतीसूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यासोबत. तर आज आपण आहे रांजणगाव गणपती या ठिकाणी. या ठिकाणी काय मराठे आलेले आहेत, त्यांची भूमिका जाणून घेऊया. दादा नमस्ते, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार, मी जालना जिल्ह्यातून मंठा तालुक्यातून आलेलो आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव विवेक काकडे.
अ, विवेक सर, आज कितवा दिवस आहे या मोर्चाचा?
आमचा हा दुसरा दिवस आहे आजचा इथला.
किती तारखेला निघाला होता तुम्ही?
आम्ही काल निघालो होतो, पर तत्पूर्वी आमच्या अगोदर पण खूप सकल मराठा समाजाचे बांधव या मोर्चामध्ये जरांगे पाटील साहेबांसोबत निघालेले आहेत, परंतु आमचा हा दुसराच दिवस आहे आजचा.
हा हा. ओके, आणि साहेब तुम्ही कुठपर्यंत जाणार आहे?
आम्ही अगदी शेवटपर्यंत, पाटील जिथपर्यंत जायचं म्हणतील तिथपर्यंत.
मंत्रालय सॉरी मुंबईपर्यंत ज्या ठिकाणी पाटील साहेब उपोषणाला बसणार आहेत तिथपर्यंत तुम्ही जाणार आहे आणि आरक्षण घेऊनच माघारी येणार आहे का फक्त वारी पोचवून येणार आहे?
नक्की. नाही, आम्ही पाटील साहेबांच्या आदेशानुसार आरक्षणाचा गुलालच अंगावर घेऊन या ठिकाणी येणार आहोत परत.
ओके, तुम्हाला आता पूर्ण महाराष्ट्रातून जे तुमच्यासारखे तरुण बघतायत, मराठा बांधव बघतायत, त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून काय संदेश द्यायचा आहे?
व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना एकच आवाहन करेल की आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण सकल मराठा समाजासाठी आरक्षण राज्य सरकारकडे मागतायत. म्हणून मी सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सुद्धा या हा जो लॉंग मार्च आहे मुंबईपर्यंतचा याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि जे वयोवृद्ध असतील ते सहभाग नोंदवू शकत नसतील अशा लोकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतर समाज प्रबोधनाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त व्हायचे.
धन्यवाद दादा, तुम्ही खूप छान माहिती दिली. मित्रांनो, हा जो मराठा क्रांती सूर्य जे चाललेला आहेत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपलं माणदेश न्यूज चॅनल जे आहे ते पूर्ण मुंबईपर्यंत त्यांच्या उपोषण स्थळापर्यंत राहणार आहे. तर ही सर्व नवनवीन अपडेट.